दरम्यान करवीरचे जनसुराज्याचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. प्रचारसभा करून येताना मानवाडजवळ सहा ते सात जणांकडून हे कृत्य घडवण्यात आलंय. संताजी घोरपडे यांनी गाडी अडवून काठी आणि धारदार शस्त्रानं त्यांच्यावर हल्ला झालाय. घोरपडे यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे. गाडीवर देखील दगडफेक करून हल्लेखोर शेतवडीतनं पसार झालाय. संताजी घोरपडे यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कळे पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झालेली आहे. मानवाडमधली आपण घटना बघतोय. प्रचार सभेनंतर सहा ते सात जणांकडून हल्ला झालेला आहे. गाडीवर देखील दगडफेक केली हल्लेखोरांनी आणि ते शेतवडीतनं पसार झाले. आता सध्या संताजी घोरपडे यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय त्यांची गाडी अडवून काठी आणि धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. ते प्रचारसभा आटपून येत होते आणि प्रचारसभा आटपून येत असताना मानवाडजवळ सहा ते सात जणांकडून हल्लेखोरांकडून हे कृत्य करण्यात आलं. संताजी घोरपडे हे करवीरचे जनसुराज्य पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. कळे पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आली आहे. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. आपण बघतोय आज प्रचाराचा अगदी शेवटचा दिवस आहे आणि त्यापूर्वीच ही घटना घडलेली आहे. करवीरचे जनसुराज्याचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर जीवघेणा हल्ला. आपण बघतोय सगळेच उमेदवार आपापल्या प्रचारासाठी अगदी प्रचाराला वेग आलेला होता. संताजी घोरपडे सुद्धा प्रचारात होते आणि आपली प्रचार सभा आटपून येत असताना हा हल्ला करण्यात आला. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडले गेलेत. विशाल, नेमकं काय घडलं?
नक्कीच सौरभ, कोल्हापुरातल्या करवीर जनसुराज्य पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर काल रात्री जीवघेणा हल्ला झाला. काल प्रचारसभा आटपून येत असताना हा जो हल्ला आहे तो हल्ला झाला. मानवड या गावाजवळ असतानाच हा हल्ला जो आहे तो सहा ते सात जणांकडून हे कृत्य जे आहे ते करण्यात आलेलं होतं. संताजी घोरपडे यांची गाडी अडवली आणि काही या सहा ते सात जणांच्या टोळक्यानं काठी आणि धारदार शस्त्रानं त्यांच्यावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये घोरपडे जे आहेत ते डोके या घोरपडे यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. त्यांना रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेले आहेत. खरं तर संताजी घोरपडे जे आहेत ते महायुतीचे घटक पक्षाचेच एक घटक पक्षापैकी एक आहेत. मात्र करवीर मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाने सुद्धा उमेदवार उभा, उभा केला. त्यामुळे महायुतीचा जनसुराज्य पक्षाच्या उमेदवारांनी या बंडखोरी केल्याचं बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरले होता आणि काल प्रचार सभा देखील सुरू होती. कळे पोलीस ठाण्यात या हल्ल्याची नोंद झालेली आहे. गाडीवर दगडफेक करून हल्लेखोर जे होते ते पसार झालेले होते. त्यामुळे पोलीस आता या संपूर्ण या संपूर्ण प्रकरणातील आरोपींचा तपास देखील घेत आहेत.
विशाल, यावर लक्ष ठेवून असा त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.